काँग्रेस जिल्हा सरचिटणीस आनंद पाटील तुपदाळे यांनी समस्याग्रस्त नागरिकांसह घेतली जिल्हाधिकाऱ्यांची भेट. माहूर शहर व तालुक्यातील विविध समस्या सोडविण्यासाठी प्रशासनात स्तरावर पाठपुरवठा करून नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा विडा उचलून गेल्या काही महिन्यांपासून पाठपुरावा करत असताना स्थानिक प्रशासनाकडून केवळ नगदी घोडे नाचविण्यापलीकडे काहीही घडत नसल्याने व्यथित होऊन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्हा सरचिटणीस आनंद पाटील तुपदाळे यांनी दिनांक 26 रोजी माहूर शहरातील शेकडो लाभार्थ्यांसह जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांची भेट घेऊन स्थानिक प्रशासनाच्या औपचारिक कार्यपद्धती व वेळ काढू धोरणाच्या गाऱ्हाण्याचा पाढा वाचला. त्यामध्ये माहूर शहर व तालुक्यातील विविध आवास योजनेच्या घरकुल लाभार्थ्यांना शासनामार्फत 5 ब्रास मोफत रेती उपलब्ध करून द्या, तसेच खाजगी बांधकामधारकांना रेती उपलब्ध करून द्या या मागणीसाठी दिनांक 22 जुलै 2025 रोजी संदर्भीय पत्र 2 नुसार आम्हाला माननीय तहसीलदार साहेब माहूर यांच्याकडून लेखी आश्वासन मिळाले, परंतु अद्याप अनेक जण वंचित आहेत. तसेच माहूर शहरातील तानुषा बानुषा परिसरात ST बसला विनंती थांबा मंजूर करा या मागणीच्या अनुषंगाने रापम आगार माहूरच्या वतीने आगार व्यवस्थापक यांना दिनांक 19 जुलै 2025 रोजी क्रमांक राप आ प्र प्रशा 25451 पत्र देऊन विनंती थांबा सुरू केला, परंतु अनेक ST बस त्या ठिकाणी थांबत नसून रापम याबाबत कोणतीही कार्यवाही करीत नाही. त्यामुळे संबंधित प्रशासनाने एकीकडे लेखी आश्वासन पत्र देऊन बोळवण करून जनतेची व नागरिकांची फसवणूक केली असा आरोप जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलेल्या निवेदनात करण्यात आला. यावेळी उपस्थित माहूर नगर पंचायतच्या उपाध्यक्षा सौ अश्विनी आनंद पाटील तुपदाळे, ज्येष्ठ काँग्रेस नेते शेख मुसा, शेख शेरअली, शंकर राठोड, शेख असगर, श्याम जाधव, सुनील पवार, धनंजय जाधव, मनोज राठोड, देवसिंग चव्हाण, तारासिंग जाधव, दत्ता वाघमारे व नागरिक उपस्थित होते. त्यानंतर नांदेड येथे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, खासदार रवींद्र चव्हाण, जिल्हाध्यक्ष माजी आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकर व राजेश पावडेसह काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत नक्षत्र लॉन्स येथे आयोजित असलेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीस शेकडो समर्थक व कार्यकर्त्यांसह उपस्थिती लावली. प्रतिनिधी अंबादास मुक्टे, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
प्रतिनिधी अंबादास मुक्टे, माहूर.
धन्यवाद.